CM News, आपल्या बातम्या आपलं चॅनेल. रोखठोक, निर्भीड व ताज्या बातम्या पहा सीएम न्यूज चॅनेलवर.
जो कॅम्पस एरिया ज्याला आपण म्हणतो सदर बाजारामध्ये येतो, त्या एरियामध्ये असं समजतं गव्हर्नमेंटच्या मोठ्या जागेवरती सातारा ऑफिसर्स क्लब नावाचे जी संस्था तिथे सुरू आहे. खरं तर त्या संस्थेचा कशासाठी सरकारी जागा घेऊन म्हणजे हेतू काय आहे ती संस्था निर्माण केलेली आहे, सर्वसामान्याचं साठी जर त्याचा काही उपयोग होतो की नाही हा पण संशोधनाचा विषय. कारण लाईफ मेंबरशिप फी जर 6-6-7 लाख असेल तर कुठलाही साताऱ्यातला सर्वसामान्य व्यक्ती त्याच्यामध्ये मेंबर होऊ शकत नाही. मग असं असताना या संस्थेविषयी अलीकडील काळामध्ये खूप ॲलिगेशन निर्माण झालेले आहेत, अनेक तक्रारी निर्माण होत जायला हा तिथं नेमकं काय ॲक्टिव्हिटी चालतात रात्री अपरात्रीपर्यंत, या दृष्टिकोनातून आता खूप तक्रारी आलेल्या आहेत. पण मग या रितसर ह्या परवानगी आहेत का? तिथे जर एक त्याला बारचा फील टाईपनं जर तिथे काय ॲक्टिव्हिटी होत असतील तर या अनुषंगानं आता हे जे फरांदे आहेत, हनुमंतराव फरांदे यांचीही पोलिसांमध्ये तक्रार आहे, तर या अनुषंगाने आपण जरा आम्हाला सविस्तर माहिती द्या की नेमकं हे ते काय चाललंय.
आता दोन विषय आपल्या पुढं आपण उपस्थित केले की तिथे बार चालतो किंवा काय चालतं वगैरे वगैरे, याची माहिती आपल्याला उत्पादन शुल्क खात्याकडून मिळू शकेल की आपण ह्याला परवानगी दिली का, आणि ती परवानगी द्यायच्या पूर्वी आपण कुठल्या कुठल्या कागदपत्राची पडताळणी केली. आता ती परवानगी जर का 2023च्या आधी दिली असेल तर निश्चित ती संस्था नोंदणीकृत नाही, त्यामुळं त्या संबंधित इन्स्टिट्यूशनला किंवा त्या विभागाला सुद्धा जाब विचारला पाहिजे की तुम्ही कागदपत्रांची तपासणी न करता ह्यांना परमिट रूमचं लायसन्स कसं काय दिलं आणि कलेक्टर साहेबांचं पत्र तुम्हाला होतं का, हा एक विषय. आणि दुसरा विषय, ही संस्था जर का शासकीय जागेवरती उपलब्ध अस्तित्वात आली असेल, मग ती आता ब्रिटिशांच्या काळामध्ये ती होती, त्यावेळेला त्यांनी त्यांच्या आरोग्याचा प्रश्न विचारात केला असेल, बैठकीच्या संदर्भातला काय तो त्यावेळेचा विषय त्यावेळेला त्या काळातला त्यांनी घेतलेला तो निर्णय असेल. प्रश्न असा निर्माण होतो की शासकीय जागेवरती जर काही संस्था आरोग्याच्या संदर्भातलं असेल तर त्याच्यावरती सर्वसामान्य लोकांना, सभासदांना, नागरिकांना सुद्धा वापरण्याचा हक्क आणि अधिकार येतो. मग तुम्ही नाममात्र फी त्यांच्याकडून घ्या सभासदांची, परंतु इथे जर का लाईफ मेंबरशिप फी 5 लाख आणि 10 लाख जर का होत असेल तर सर्वसामान्य माणूस ती देऊ शकत नाही. आणि एवढी फी तुम्हाला कोणत्या कायद्याखाली आकारली गेली, तुम्ही आकारली तुम्ही, ह्याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे.
हे फरांदे जे आहेत त्यांनी तक्रार पोलिसांच्याकडे केलं आहे आणि त्यांच्या म्हणण्यानुसार आता तुम्हीही सांगितले पत्रकार परिषदेमध्ये की पोलिसांकडून अपेक्षित कार्यवाहीच्या दृष्टिकोनातून काही आपल्याला सहकार्य मिळत नाही किंवा प्रशासन माहिती अधिकारात माहिती मागवल्यानंतर सुद्धा माहिती मिळत नसेल, कलेक्टर जे आहेत ते ह्याच्या अध्यक्ष आहेत असं समजते, तर मग तुम्ही आता न्यायालयामध्ये काय ह्याच्या संदर्भात तुम्ही काय दाखल करणार आहात तुम्ही?
आता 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 हा प्रश्न तुम्ही चांगला उपस्थित केला. सर्वप्रथम हनुमंतराव फरांदे हे पोलिसांकडे तक्रार घेऊन गेले का, तर त्यांना माहिती नाकारण्यात आली किंवा दिलीच नाही. आणि मग या माध्यमातून जर का अशा अशा पद्धतीचं बांधकाम होतं आहे, निविदा काढल्या जात नाहीत, एवढे एवढे पैसे घेतले जातात, त्या पैशाच्या संदर्भात जमा खर्च दाखवला जात नाही, ऑडिट रिपोर्ट दाखवला जात नाही, तर त्यांनी जी केलेली तक्रार आहे ती निश्चित गंभीर स्वरूपाची आहे आणि ती पोलिसांनी त्याची दखल घेतलीच पाहिजे, तपास केलाच पाहिजे, असं माझं स्पष्ट मत आहे. हां, त्या तपासामध्ये यांची तक्रार जर का खोटी असेल, माहिती चुकीची असेल तर त्यांनी त्यांना कळवावं ना, किंवा त्यांच्यावर ते कारवाई करावी की तुम्ही आमच्या पुढे खोटी तक्रार का दिली म्हणून. हा पण पोलिसांना ऑप्शन आहे ना. पण जर का तुम्ही आम्हाला उत्तरच देत नसेल तर आम्ही त्याची वाट बघणार. एक महिन्याचा कालावधी आहे, एक महिन्यानंतर आम्ही कलेक्टर साहेबांच्या विरुद्धच कोर्टामध्ये अर्ज दाखल.
म्हणजे संस्थेचा कारभार नक्की बघतं कोण? कागदपत्री कोणी पदाधिकारी असतील पण कारभार नक्की बघतं कोण?
आता पदाधिकारी आता बघ नक्की कारभार बघते तर कलेक्टर साहेबांपासून नाव घ्यायला पाहिजे आपल्याला. कलेक्टर साहेब चेअरमन आहेत ना, ऑनररी जरी चेअरमन असले तरी ते सिग्नेचर अथॉरिटीज असतील किंवा त्यांनी पॉवर डेलिगेट केली असेल तर डेलिगेशन ऑफ पॉवर म्हटलं तरी त्यांना माहिती आहे की आपण कुणाला पॉवर डेलिगेट करतो या संस्थेचा कारभार चालवायचा आहे.
अच्छा.
म्हणजे व्हिकॅरियस लायबिलिटी पण त्यांच्यावरती येते की मी तुम्हाला अधिकार दिलेत हे संस्थेचं काम पाहण्याचे, आणि ते जर का गैर असेल तर तुम्ही ॲक्शन घेत नसेल तर तुम्ही त्याला दोषी ठरता.
या क्लबमध्ये गेल्या काही महिन्यांपूर्वीपासून काम सुरू होतं, डेव्हलपमेंट सुरू होतं, काही बांधकाम वगैरे, फुटपाथ असेल किंवा आणखीन काही घडामोडी घडत असेल, तर या कामाला काही शासकीय कुठून एखाद्या खात्यामार्फत निधी वगैरे मिळाला आहे का, तुमच्या कानावरती आहे का?
नाही, तशी माहिती आम्ही मागितलेली आहे, परंतु ती माहितीच पुरवली जात नाही. त्यामुळं आम्हाला त्याचं उत्तर जर का त्यांनी दिलं नसेल तर हा प्रश्न निरुत्तरित राहतो की पैसे कुठून आले. मग एक तर निश्चित आहे संबंधित पदाधिकारी तर स्वतःच्या खिशातनं पैसे खर्च करणार नाहीत, मग पैसे संस्थेचेच असतील ना, मग त्याचं अकाउंटिंग आणि त्याचं ऑडिटिंग होणं आवश्यक आहे. हे पैसे तुम्हाला कोणी दिले किंवा कोणी तुम्हाला स्पॉन्सर केलं, कुठल्या कंपनीने स्पॉन्सर केलं किंवा कुठल्या उद्योजकाने तुम्हाला उद्योगपतीने तुम्हाला स्पॉन्सर केलं किंवा कुठल्या बिल्डरने तुम्हाला स्पॉन्सर केलं, हे आलं पाहिजे समोर.
साताऱ्यामध्ये शाहू स्टेडियम जिथे आहे की जिल्ह्यातील गोरगरिबांची मुलं असतील, सर्वसामान्यांची मुलं असतील, जी खेळाडू तयार व्हावं, त्यांना तिथं मैदान वापरायला मिळावं, पण त्याच स्टेडियमची अवस्था प्रचंड दुरावस्था झालेली आहे. तिकडे कुठेही लक्ष नाही प्रशासनाचं. असं असताना एका खाजगी ऑफिसर असतील किंवा एका क्लबसाठी जर शासन अशा पद्धतीनं काही सहकार्य करत असेल, तुम्ही जसे आता तक्रारी केल्या, माहिती देत नाहीत, दुर्लक्ष केलं जातंय, तर ती ही एक प्रकारची शोकांतिका नाही का? तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल?
हे दुर्दैव आहे.
शोकांतिका तर हा भाग नंतर येईल. माणूस शोकाकुल कधी होतो? त्याच्यासमोर दुर्दैव आलं की. इथं शाहू स्टेडियम आहे, ते सर्वसामान्य लोकांसाठी आहे, त्याच्यावरती शासनाने पैसे खर्च करतं, त्याच्यासाठी संबंधित विभाग आहे. त्याची परिस्थिती आणि सातारा फोरमची परिस्थिती बघितली तर जमीन आसमानचा फरक. सातारा फोरममध्ये सर्वसामान्य माणसाला प्रवेश करायला सुद्धा मिळत नाही. मग त्याला गेस्ट म्हणून आत आणायचा, त्याचे पैसे भरायचे. पैसे भरायला पण हरकत नाही, पण कधी संस्था नोंदणीकृत असेल तर ना. 2023 नंतरचा विषय आपण बाजूला ठेवूया, 2023च्या आधीचा विषय काय याचं उत्तर त्यांनी दिलंच पाहिजे.
आपलं एकदा नाव सांगा ना.
मी ॲडव्होकेट विकास पाटील शिरगावकर.
गेले मला वाटतं एक 20 वर्ष झाले तरी सभासद आहात तुम्ही?
2003 पासून.
2003 पासून सभासद आहे. साधारण 30-35 हजार त्यावेळेसची फी होती आणि आता ती साधारण 6-6.5 लाख झालेली आहे. 20 वर्षातला सातारा क्लबचा प्रवास हा नेमका कसा होता, काय होता? फरांदे साहेब, पहिले तो सांगा, हा 20 वर्षातला प्रवास काय होता आणि काय काय घडलं, काय काय घडामोडी घडल्या? हा अनधिकृत क्लब आहे, तुम्ही आज आवाज उठवलेला आहे.
हो, 2004 पासून मी सातारा क्लबचा मेंबर आहे, कायमस्वरूपी मेंबर आहे. शिवाय तिथलं मी 16 ते 17 वर्ष मी इलेक्ट्रिक मेंटेनन्स बघितलेलं आहे, दुरुस्तीचे कामं केलेले आहेत मी. आणि त्यावेळेनंतर तोपर्यंत कालावधी चांगला होता, पण ज्या वेळेला कमलेश पिसाळ हे क्लबचे सेक्रेटरी झाले त्या दिवसापासून सगळा क्लबचा कारभार बिघडलेला आहे.
हे उलट हाय प्रोफाईल झाला म्हणतात कारभार. बिघडल्यापेक्षा क्लबला नावारूपाला आलं, क्लब छान झाला, झाडी झुडपं, तिथली डेव्हलपमेंट झाली. ज्यावेळेसपासून कमलेश पिसाळ आणि ते सगळेजण जी बॉडी नवीन तयार झाली त्या बॉडीनी खूप डेव्हलपमेंट केली असं म्हटलं जातं.
मग जी 35,000 झाले त्याचे 2,70,000 रुपये झाले.
बरं,
ती फी कमलेश पिसाळ आल्यानंतर 2,70,000 रुपये झाले आणि त्याच्यानंतर आज 6,90,000 रुपये घेतले जातात.
आता तिथं ही जी सगळी सभासद आहे तिथं इथं साताऱ्यातल्या सामान्य माणसाला तर हे परवडू शकत नाही एवढी फी देऊन.
नाही नाही,
मग ही फी घेतली, एवढी फी का घेतली जाते?
त्याच्यात 5 रुपयाचं काम 25 रुपयात केलं जातं.
बरं, म्हणजे ही लूट झाली.
लूट झाली.
बरं,
लुटीसाठी तर पैसे जास्त घेतले जातात.
आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा, ही संस्था रजिस्टर्ड नाही, याची कुठं नोंदणी नाही.
बरोबर
अशा संस्थेमध्ये साताऱ्यातले सगळे दिग्गज मंडळी म्हणजे प्रशासकीय असतील, पोलीस खात्यातले असतील, महसूलमधले असतील, इरिगेशनमधले सर, अगदी न्यायाधीश असतील, हे सगळेजण या संस्थेचे सभासद आहेत.
बरोबर बरोबर बरोबर.
एवढ्या मोठ्या संस्थेचे सभासद असताना ही अनधिकृत संस्था, तुम्ही एक त्याचे मेंबर, तुम्ही ह्या सगळ्या मेंबर्सला काय सांगाल?
मी सांगेन की आज जे नाव जे बदललेलं आहे की सातारा क्लब फोरम, हे वकील साहेबांचं म्हणणं असं आहे की ह्या जो क्लब जो रजिस्टर केलेला आहे हा कंपनीचं जे नोंदणीकरण असतं, प्रायव्हेट कंपनी टाईप केलेला आहे.
म्हणजे प्रायव्हेट कंपनी झाली का ती तयार?
शासनाची जागा आणि नोंदणी आहे ती कंपनी टाईप नोंदणी झाली त्याची.
बरं,
तर ह्याला बेस कुठलाही राहत नाही. ते कुठल्याही क्षणाला कुठल्याही मेंबरला तुम्ही घरी जा असं सांगू शकता, कुठलाही आरोप करून.
म्हणजे ही एकाधिकारशाही झाली का तिथं सांगा सगळ्या पद्धतीने?
हा, जसं माझ्यावर आरोप केलेला आहे तसं कुठल्याही मेंबरवर उद्या आरोप करून ह्यांना घरी पाठवलं जाईल की उद्या गेटसुद्धा उघडलं जाणार नाही की तुम्ही आत येताय, गेटला तिथंच थांबवून तुम्हाला परत पाठवलं जाईल.
फरांदे साहेब, दुसरा एक विषय असा येतो की तुम्ही इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर आहात, तुम्हाला तिथलं कॉन्ट्रॅक्ट मिळालं नाही म्हणून तुम्ही हा आवाज उठवलेला आहे.
अजिबात नाही
तुम्ही आधीपर्यंत मेंटेनन्सचं काम करत होता तिथं.
केलेलं आहे, पण क्लब स्पेअर पार्ट देत होता आणि मी ते बसवत होतो.
बरं,
मग ह्याच्यात स्वार्थाचा संबंधच नाही ना.
मग त्याच्यानंतर असा बदल काय घडला की का तुम्हाला आवाज उठवायचा वाटला?
आवाज उठायचा म्हणजे ज्या वेळेला मी ते काम करताना जे स्पेअर पार्ट वापरलेले बघितले किंवा 10,000 रुपयाच्या पोलची किंमत 31,000 रुपये लावलेली गेलेली आहे, जिथं गरज नाही तिथं सुद्धा पोल वापरले गेलेले आहे. त्यावेळेला मी कलेक्टर साहेबांना अर्जही केलेला आहे की साहेब इथं निकृष्ट दर्जाचं काम केलं जात आहे. त्या अर्जाला मला कुठेही उत्तर मिळालेलं नाही. मग त्याच्यानंतर मी एक एक माहिती मागत गेलो त्यांच्याकडे.
मग आता ह्या सगळ्या संस्थेमध्ये आता दोषी नेमकं कोण आहे? कारण का नाही, पण ज्याच्यामध्ये जिल्हाधिकारी अध्यक्ष आहेत, पोलीस प्रमुख आहेत, न्यायाधीश आहेत, नुसतं कमलेश पिसाळ आपण कसं दोषी ठरवणार?
कमलेश पिसाळ. हा बर, कमलेश पिसाळ हे जर इथं जर वर्षानुवर्ष आले जर असतील या क्लबमध्ये तर नवीन 3 वर्षासाठी आलेले कलेक्टर्स तर त्यांना इथली काहीच माहिती नसते.
म्हणजे कमलेश पिसाळांचं सगळं जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस प्रमुख ऐकतात असं म्हणायचं आपल्याला?
हो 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 हो.
ही का पण असं काय कारण आहे?
मग इथं जास्त माहिती असणारा असा एकच व्यक्ती आहे की तो कमलेश पिसाळ.
मग आता जिल्हाधिकाऱ्यांनी आता हे एवढं हे जर प्रकरण समोर आलेलं असेल तर जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख असतील, न्यायाधीश असतील, त्यांनी या बाबतीत काय कारवाई करावी किंवा काय पावलं उचलावीत ज्याच्याकरून हा विषय सगळा सातारकरांचं नावही खराब होऊ नये, सातारकरांचा हा विषय संपेल.
हां हां.
हा विषय संपण्यासाठी जिल्हाधिकारी नेमकं कुठलं पाऊल उचलणं गरजेचं आहे?
पहिलं कमलेश पिसाळांना या पदावर खाली करण्यात यावं, पद काढून घेण्यात यावं त्यांचं.
बरं, अच्छा. आणि ते जर नाही झालं तर
मग अजून हे वाढत राहणार.
तुमच्याबरोबर सभासद असे किती आहेत या संपूर्ण प्रकरणामध्ये तुमच्या बाजूने?
माझ्यावर अन्याय झालेले म्हणून मी आज चालू केलेलं आहे हे जे माहिती काढायचे जे हे मी म्हणून सुरुवात केलेली आहे की क्लबची खरी माहिती काय मिळते, ज्याच्यावर अन्याय होईल तोच फक्त या माहितीच्या मागं जातोय, अन्यथा सगळे गाफील आहेत.
बरं. फरांदे साहेब, मी तुम्हाला एक आवर्जून प्रश्न विचारतो की त्याच क्लबमध्ये एका मुलीच्या बाबतीत एक प्रकार घडला होता, तिथं ती खेळायची, ती आणि तिचे वडील खेळायचे.
बरोबर. चव्हाण साहेब, चव्हाण
या बाबतीत हां त्या बाबतीत तुम्हाला काय कल्पना आहे?
नाही, त्याबद्दल जास्त सांगता येणार नाही, पण थोडी अशी माहिती आहे की त्यांच्यावर दबाव आणला जात होता मोठ्या लोकांकडून, की जुने जे मेंबर आहेत त्या मेंबर लोकांकडून त्यांच्या मुलीवरांनी त्यांच्यावर दबाव आणला जायचा की आम्ही ज्या वेळेला खेळायला येतो त्यावेळेला तुम्ही ह्या ग्राउंडमध्ये खेळायचं नाही.
बरं बरं बरं. आता मी शेवटचा प्रश्न घेतो, मुलाखत मोठी झालेली आहे.
अनधिकृत क्लब तुम्ही सांगितलं, याच्यावर कुठलीही नोंदणी नाही, हे सगळं झालं, पण तिथं तो बार आहे, त्याला काही लायसन्स नाही असं समजलेलं आहे का? आहे लायसन्स?
असं सुद्धा मी त्याची माहिती घेतलेली नाही.
बरं, हा एक भाग झाला. मग तिथं जे काही गैरव्यवहार झाला किंवा काही चुकीचे प्रकार घडतात, असं साधारण सातारकरांच्या लोकांमध्ये एक मत पसरलेलं आहे की सातारा क्लबमध्ये हा काहीतरी वेगळाच अड्डा आहे काही लोकांचा.
हां हां हां.
तर नेमके काय चुकीचे प्रकार चालतात? तुम्ही मेंबर आहात, तुम्ही सांगू शकाल का चुकीचे प्रकार नेमके काय काय घडतात त्या क्लबमध्ये?
चुकीचे असं चुकीचे असं काय?
तुम्ही मगाशी प्रेस कॉन्फरन्समध्ये बोलण्यात आलं की चुकीचे प्रकार घडतात, काही चुकीचे धंदे तिथं घडतात, तर हे नेमकं काय आहे?
हां हां.
त्या अनुषंगानेच तुम्ही गेले अनेक वर्षापासून तिथे मेंबर आहात.
ओके.
सर्वसामान्यातला तर तिथे तुम्हाला मेंबर नाहीत असं, कारण त्याची फीस खूप आहे. मग नेमकं या क्लबमध्ये तुम्ही काय अनुभव, म्हणजे नेमकं काय ॲक्टिव्हिटी चालतात, काय म्हणजे
कशा हा म्हणजे
मी सकाळी फक्त मी बॅडमिंटन खेळण्यासाठी सकाळी 6 ते 9 पर्यंत मी तिथं असतो आणि संध्याकाळी जे काय बारमध्ये जे काय चालतं हे मला काय सांगता येणार नाही त्या संदर्भात.
काय नेमकं?
पण चालतं का असं काही चुकीचं चालतं का काही?
माहिती काढली तर ती कळेल, कळू शकते.
बरं, म्हणजे मग तुम्ही आज या निमित्ताने जिल्हाधिकाऱ्यांना आवाहन करता की याची चौकशी करा म्हणून, तिथं काय जे काही चुकीचं घडत असेल तर.
हो, करावी असं सांगेल.
ठीक आहे, चालेल. फरांदे साहेब, तुमचा हा जो लढा आहे असाच चालू राहून द्या. तुमच्या लढ्यामध्ये काही जी मदत लागेल तर साताऱ्यातल्या पत्रकार नक्कीच तुमच्या बाजूने उभे राहतील, एवढंच आज या निमित्ताने.